कणेरी येथील पोवार कॉलनीत भाड्याच्या खोलीत खेळणी विक्रेता विठ्ठल बाळासाहेब पाटील वय सदोतीस आणि त्यांचा मुलगा वेदांश वय चार यांचे गळफास घेतलेल्या अवस्थेत मृतदेह आढळले. दोन्ही मृतदेहांवर रविवार एकवीस एप्रिल रोजी पाटील यांच्या मूळ गावी चिकोडी, जिल्हा बेळगाव येथे अंत्यसंस्कार करण्यात आले. शनिवार दिनांक वीस एप्रिल रोजी दुपारी घडलेल्या घटनेत पाटील यांचा मोठा मुलगा सुदैवाने बचावला. दरम्यान पोटच्या मुलाला फासाला लटकवून विठ्ठल यांनी गळफास घेण्याचे कारण काय असावे याचा शोध घेण्याचे काम पोलिसांकडून सुरू आहे. याबाबत अधिक माहिती अशी, मूळचा विठ्ठल पाटील हा गोकुळ शिरगाव येथील औद्योगिक वसाहतीत काम करत होता. शिवाजी पेठेतील चंद्रेश्वर गल्लीत त्याच्या पत्नीचे माहेर होते. पत्नी क्रांती, पाच वर्षांचा मुलगा विक्रांत, तीन वर्षांचा वेदांत आणि विठ्ठल असे चौघांचे कुटुंब कणेरी येथे भाड्याच्या खोलीत राहत होते. तिरुपती बालाजी येथे देवदर्शन करून परतलेले पाटील कुटुंब क्रांती यांच्या माहेरी शिवाजी पेठेत गेले. शनिवारी सकाळी दोन्ही मुलांना घेऊन विठ्ठल हे रंकाळ्यावर जातो असे सांगून घरातून बाहेर पडले. मात्र ते थेट कणेरी येथील घरी गेले. दोन्ही मुलांना झोपवून त्यांनी छताच्या लोखंडी पाईपला दोरीने तीन फास बांधले. एका फासात लहान मुलाला लटकवले, त्यानंतर दुसऱ्या दोरीने स्वतः गळफास घेतला. काही वेळाने मोठा मुलगा विक्रांत हा उठल्यानंतर त्याला वडील आणि भाऊ वेदांश हे दोघे लटकलेल्या अवस्थेत दिसले. त्याने वडिलांच्या मोबाईलवरून आईला फोन करून हा प्रकार सांगितला. क्रांती यांनी माहेरच्या नातेवाईकांना कणेरी येथे पाठवल्यानंतर वडिलांनी मुलासह गळफास घेतल्याचे निदर्शनास आले. गोकुळ शिरगाव पोलिसांनी घटनेचा पंचनामा करून उत्तरीय तपासणीसाठी मृतदेह सीपीआरमध्ये पाठवले. उत्तरीय तपासणीनंतर रविवारी पाटील यांच्या मूळ गावी चिकोडी येथे दोन्ही मृतदेहांवर अंत्यसंस्कार करण्यात आले. पती आणि मुलाच्या दुर्दैवी मृत्यूने क्रांती आणि त्यांच्या नातेवाईकांना धक्का बसला आहे. विठ्ठल हा काही वर्षे गोकुळ शिरगाव येथील औद्योगिक वसाहतीत काम करत होता. त्यानंतर त्याने यात्रा, जत्रा आणि आठवडी बाजारांमध्ये खेळणी विकण्याचा व्यवसाय सुरू केला. आर्थिक अडचणीतून त्याने आत्महत्या केली असावी असा अंदाज पोलिसांनी वर्तवला आहे. अन्य कारणांचाही शोध सुरू असल्याचे त्यांनी सांगितले.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.